डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या प्रधानमंत्री उच्च स्तर शिक्षण अभियानांतर्गत 100 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. यातून निधी विद्यापीठात सेंट्रल प्लेसमेंट सेल यासह प्रत्येक विभागात दोन स्मार्ट क्लासरूम यासाठी हा निधी उभारण्यात येणार आहे, असं डॉक्टर विजय फुलारी यांनी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात म्हटलं आहे.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील वर्धापन दिनाच्या मुख्य सोहळ्यात डॉ. कुलगुरू फुलारी म्हणाले, प्रधानमंत्री उच्चतर शिक्षण अभियानाअंतर्गत PM Usha विद्यापीठाने पाठवलेला 100 कोटीचा प्रस्ताव केंद्राच्या शिक्षण विभागाने मंजूर केला असून काल रात्रीच झालेल्या ऑनलाईन बैठकीत गो अहेड असा निरोप मिळाला. विद्यापीठातील कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी कल्याण योजना सुरू केली जाईल. यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून दरमहा 100 रुपये घेतले जातील. यातून गरजू कर्मचाऱ्यांना मदत करणार आहोत. 1 सप्टेंबरपासून ही योजना सुरू होईल. 7 कोटी खर्चून उभारण्यात येत असलेला सिंथेटिक ट्रॅक हा मराठवाड्यातील पहिलाच अत्याधुनिक ॲथलेटिक ट्रॅक लवकरच अस्तित्वात येईल, असंही डॉ. फुलारी यांनी नमूद केले. या माध्यमातून आता वर्षातून दोन वेळा नोकरभरती मेळावे आयोजित केले जातील. विद्यार्थ्यांसाठी स्ट्रेस बस्टर सेल सुरू केला जाणार. यामध्ये ध्यान साधना, जिम, डान्सिंग हॉल असे विविध विभाग ओपन करण्यात येणार आहे. त्यात इंटरनेटची सुविधा 24/7 सुरू राहील. विद्यार्थ्यांना संशोधनासाठी माहिती मिळवणं, आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांची व्याख्याने ऐकण्यासाठी उपयोग होईल. प्रत्येक विभागात दोन स्मार्ट क्लासरूम, एक स्वतंत्र संगणक लॅब उभारणार आहोत. याशिवाय मराठवाड्याच्या सांस्कृतिक ठेवा जपण्यासाठी नाट्यगृहाच्या शेजारी स्वतंत्र फोक अँड कल्चर सेंटर देखील उभारणार आहोत, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.